नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार आणि आपण बघताय रोखठोक. मल्लिकार्जुन खरगे ते म्हणतात की नितीश कुमारांचं मानसिक संतुलन ढळलेलं आहे, ते भाजपसाठी ओझे झालेले आहेत. नितीश कुमार ओझे झाले की नाही मला माहिती नाही, त्यांचं मानसिक संतुलन ढळले का ना मला माहीत नाही, पण राहुल गांधीचे, मल्लिकार्जुन खरगेचे आणि काँग्रेसींचे मानसिक संतुलन शंभर टक्का ढळलेले आहे. तेच देशासाठी, गांधी परिवारासाठी, काँग्रेससाठी मोठे ओझे झालेले आहेत. सत्ता मिळवण्यासाठी ते काहीही करायला तयार आहेत. या याचंच लक्षण आहे की त्यांचं मानसिक संतुलन ढासळलेलं आहे. राहुल गांधी नव्वद नव्वद निवडणुका पराभूत झालेला आहे. तोच काँग्रेससाठी, गांधी परिवारासाठी एक न पेलवणारा ओझं झालेला आहे. आणि मल्लिकार्जुन खरगे तर त्र्याऐंशी वर्षाचे आहेत, विस्मरणाचा झटका येतो, हा मनुष्यही फार मोठा ओझ झालेला आहे काँग्रेससाठी.